रस्त्याच एक बरं असतं, रस्त्याचं एक बरं असतं, वाटाड्याला घेऊन जाणं फक्त त्याचं काम असतं. वाटाड्याला घेऊन जाणं फक्त त्याचं काम असतं. आपल्या अवतीभोवतीच तर तो असतो, आपल्या अवतीभोवतीच तर तो असतो. त्याचा शोध मात्र त्याच्यावर चालणाऱ्या वाटाड्याला घ्यावा लागतो. त्याचा शोध मात्र त्याच्यावर चालणाऱ्या वाटाड्याला घ्यावा लागतो. त्याच्या लेखी भेद तरी कुठला असतो, त्याच्या लेखी भेद तरी कुठला असतो. तो कच्चा किंवा पक्का का असेना, सोबत त्याची तो सोडत नसतो. तो कच्चा किंवा पक्का का असेना, सोबत त्याची तो सोडत नसतो. कसा का असेना, पण रस्ता म्हणजे अनुभवाची खाण असतो. कसा का असेना, पण रस्ता म्हणजे अनुभवाची खाण असतो. धन्यवाद.